नमस्कार मंडळी, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची असणारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपले व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मंडळी, नुसत्याच पार पडलेल्या श्रीनाथ केसरी मैदानात महाराष्ट्राचे लाडके दोन वाघ मथुर आणि बकासूर यांनी मोठी बाजी मारली. म्हणून बैलगाडी क्षेत्रातला देव, अखंड बैलगाडी क्षेत्रातला लाडका, आपल्या सगळ्यांचा मोठा लक्षा आपल्या दोन लहान भावांसाठी काहीतरी लिहितोय. ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐका. तुमच्या सगळ्यांचा लाडका मोठा लक्षा बोलतोय. आज मी शांत आहे, शरीर थकलंय, पायांमध्ये दम उरला नाही, पण मन अजूनही त्या मैदानाच्या धुळीत धावतंय. मी लक्षा, बैलगाडी क्षेत्रातला देव आणि माझ्या आयुष्यातल्या मैदानाच्या शेवटच्या टप्प्यावर उभा आहे मी. कधी काळी या अंगात असा जोर होता की वाऱ्यालाही मागे टाकायचो. हजारो मैदानं गाजवली, कित्येक हिंद केसरी मैदान जिंकलो, अनेक बिनजोडचा मानकरी ठरलो. लोकांच्या आवाजात माझं नाव घुमायचं, लक्ष आला रे, आता मैदान पेटणार. तो आवाज आजही कानात आहे. पण वेळ वेळ कोणाला सोडते का हो? आज हे शरीर थकलंय, पण अभिमान मात्र अजूनही तितका जिवंत आहे. कारण माझ्या समोर उभे आहेत माझं साम्राज्य चालवणारे असे अनेक हिरे आहेत, पण त्यातील माझे दोन लाडके वाघ मथुर आणि बकासूर. मथुर, तू मैदानात पाऊल टाकतोस ना, तेव्हा मातीचाही अभिमान वाढतो. तुझ्या नजरेत जो आत्मविश्वास आहे ना, तो पाहून माझं तरुणपण आठवतं. आणि बकासूर, तुझ्याबद्दल तर काय बोलावं, तू तर वीज आहेस रे, वीज जी आकाशात कडाडते आणि मैदानात धडाडते अशी वीज. 12 वेळा हिंद केसरी झालेला बकासूर, तुला सांगू का, हे फक्त किताब नाहीत, ही इतिहासाची ओळ आहे. तू मैदानात उतरतोस तेव्हा गर्दी थरथरते. तो जोश, ती ताकद, ती मला माझ्या जिंकलेल्या लढायांची आठवण करून देते. तुम्ही दोघं आज जिथं उभे आहात ना, तिथं पोचण्यासाठी मी आयुष्य घालवलंय. माझ्या श्वासातली शेवटची ताकद मी मैदानावर सोडली. आणि आज जेव्हा तुम्ही धावताय ना, तेव्हा मला वाटतं माझं स्वप्न जिवंत आहे. तुमच्याकडे बघून लोक म्हणतात, लक्ष्याचे हेच वारसदार असावेत. तिथं माझं यश आहे. मी आता थांबलोय, पण माझ्या नजरेत अजूनही मैदान दिसतंय. तो गर्दीचा आवाज ऐकू येतोय, तो मातीचा वास अजूनही मनात आहे. मथुर आणि बकासूर, तुम्ही धावा रे वीरांनो, माझ्या थकलेल्या देहाला तुमचा वेगच जीवन देतो.
तुमच्या प्रत्येक धावेत माझं नाव आहे, प्रत्येक विजयात माझं अस्तित्व आहे. मी थकलोय पण हरलो नाही, मी शांत झालोय पण थांबलो नाही, कारण माझ्या रक्तात अजूनही मैदानाची गर्जना आहे. आज माझ्याकडून तुम्हा दोघांना शुभेच्छा, आशीर्वाद आणि जिद्दीची ऊर्जा देतो. धावा, जोमाने धावा. ही माती आपली आहे, ही परंपरा सुद्धा आपली आहे. लक्षात ठेवा, ही परंपरा आपल्याला साता समुद्रा पार न्यायची आहे आणि अशीच निरंतर चालू ठेवायची आहे. थांबू नका, खचून जाऊ नका. अडथळे अनेक येतील, पण लक्षात ठेवा, तुमच्या पाठीमाग तुमचा हा मोठा भाऊ उभा आहे, तुमचा लाडका लक्षा उभा आहे.